भाद्रपद महिना म्हटले की डोळ्यासमोर उभे राहतात गणपती. गणरायाच्या आगमनामुळे आपण सुखावलेलो असतो आणि या महिन्यात अनेक व्रतवैकल्य केली जातात. गणेश चतुर्थीच्या एक दिवस आधी हरतालिका व्रत केले जाते. या व्रतासाठी पूजेचे साहित्य आणि पत्री याचे फार महत्त्व आहे. या व्रतामध्ये पूजेची खास मांडणी असते, त्याबद्दल अधिक जाणून घेऊया. हरतालिका पूजा साहित्य: हरतालिकेच्या मूर्ती 2 व शिवलिंग, अत्तरफाया, हळद कुंकू, चंदनगंध, अष्टगंध, गुलाल, बुक्का, अक्षता, रांगोळी, उदबत्ती, कापूर, आगपेटी, सुटी नाणी 6, तुपाच्या व तेलाच्या वाती, कापसाची वस्त्रे 16 मण्यांचे एक व 5 मण्यांचे एक, तांदूळ वाटीभर, पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर, गूळ, खोबरे, नैवेद्य, सुंठवडा, डिंकवडा, चौरंग, पाट, आसन, पाण्याचा कलश, शंख, घंटा, समई, निरांजन, कापुरारती, पळी पंचपात्र, तामण, देव पुसण्याचे वस्त्र, हात पुसणे, तसराळे आणि काडवाती. साहित्य: फुले, दुर्वा, तुळस, विड्याची पाने 12, सुपाऱ्या 6, बदाम 5, खारका 5, नारळ 2, शहाळे फळे 5, केळी 5, पेढे 5, खडीसाखर, कापसाची वस्त्रे, जानवे, कापूर आणि उदबत्ती. पत्री: बेल, आघाडा, मधुमालती, दुर्वा, चाफा, कनेर, बोर, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, धोत्रा, जाई, मरवा, बकुळ, अशोक उपलब्ध होतील त्याप्रमाणे. सौभाग्यवान. पत्रावळीवर किंवा ताटात हळद कुंकू, तांदूळ, वस्त्र, पानसुपारी, नाणे, नारळ, गजरा किंवा वेणी, शिदा तसेच फणी, काजळ, गळेसरी, काकण, आरसा इत्यादी. हरतालिका पूजेची मांडणी कशी करावी? चौरंग किंवा पाट घ्या आणि त्याच्यावर तांदळाचा सपाट ढीग करा. त्यावर गौरी व हरताली यांच्या मूर्ती ठेवून त्यासमोर वाळूचे लिंग तयार करावे किंवा आपापल्या प्रथेप्रमाणे पूजेची मांडणी करावी. उजव्या बाजूस तांदळाच्या एका ढिगावरील सुपारीवर किंवा नारळावर गणपती मांडावा. समोर 5 विडे मांडून तेथे सुपारी, खारीक, बदाम, नाणे, फळ ठेवावे. चौरंगाजवळ तेलवात करून समई ठेवावी. प्रथम सुवासिनीकडून किंवा कुमारिकेकडून किंवा स्वतः हळद कुंकू लावून घ्यावे. त्यानंतर घरातील देवांसमोर विडा ठेवून अक्षता व हळद कुंकू वाहून नमस्कार करून प्रार्थना करावी. घरातील वडीलधाऱ्या मंडळींना नमस्कार करून पूजेचा प्रारंभ करावा. हे व्रत ज्या ठिकाणी करणार आहात ती जागा अगदी स्वच्छ असावी. चौरंग किंवा पाट मांडून केळीच्या खांबांनी चारही बाजू सुशोभित कराव्यात. सुशोभित केलेल्या या चौरंगावर पार्वती आणि शंकराची स्थापना करून त्याची षोडशोपचार पूजा करावी. धूप, दीप, नैवेद्य दाखवून वेगवेगळ्या प्रकारची पत्री म्हणजे पाने, फुले वाहून पूजा करावी. धूप, दीप, निरांजन दाखवावे. पूजा करत असताना उमामहेश्वराचे ध्यान करावे.
पूजा झाल्यावर माता पार्वती आणि महादेवांना 3 वेळा नमस्कार करावा. पूजा सांगण्यासाठी आलेल्या गुरुजींना मानसन्मान करावा. हरतालिका पूजा करताना सखे पार्वती, तुला जसा इच्छित वर मिळाला तसा आम्हाला मिळू दे, अखंड सौभाग्य लाभू दे अशी प्रार्थना करून आरती करावी असे सांगितले जाते. या दिवशी पूजा झाल्यावर सुवासिनी कुमारिका रात्रभर जागरण करतात. झिम्मा फुगडी टिपऱ्या गोफ इत्यादी खेळ खेळतात. हरितालिका उत्तरपूजा. हरतालिका व्रतामध्ये दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी उत्तरपूजेची सुरुवात करावी. आचमन करून पंचोपचाराने पूजा करावी. दहीभाताचा नैवेद्य दाखवून मग आरती करावी आणि अक्षता कराव्यात. यानंतर देवतांचे विसर्जन करावे. हरतालिकेचे पारणे उत्तरपूजेच्या दिवशी करतात.